नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
काळुंद्रे येथील प्राईड वन सोसायटीमध्ये श्री गणेश मुर्ती प्रतिष्ठापना व मंदिर अनावरण सोहळा रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अतिशय जल्लोषामध्ये पार पडला. यावेळी सकाळी श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मंत्रोच्चारासहित विधिवत करण्यात आली. यानंतर सोसायटीमध्ये श्री सत्यनारायणाची पूजा देखील आयोजित करण्यात आली. श्री सत्यनारायण पूजा संपन्न झाल्यानंतर सायंकाळ सात ते नऊ या वेळेत सुमधुर भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भजनाने सोसायटीतील सर्व भक्तगण मंत्रमुग्ध झाले. नंतर लहान मुलांचा अतिशय सुंदर असा डान्स कार्यक्रम झाला. यावेळी सोसायटीमधील सर्व सदस्य, रहिवाशांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शेवटी हा सोहळा यशस्वीपणे संपन्न व्हावा म्हणून ज्या सभासदांनी परिश्रम घेतले त्या सर्वांचे आभार व्यक्त करून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या कार्यक्रमाची सांगता झाली.
Kiran sir, Kiran sir.
मला नाही माहीत कोण असेल.
आतलो इच्छित मज द्याया, संकटी रक्षी शरण तुला मी, गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते, भगवती हेशति कंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, सुरवर वर्षिणि दुर्धर धर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते, त्रिभुवन पोषणि शंकर तोषिणि किल.